मंच विचार मंचावरती उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय आबा, भारतीय जनता पार्टीचे चारही अधिकृत उमेदवार, प्रभागाच्या कार्यक्षम नगरसेविका आदरणीय निर्मलताई भिसे काका, आमरे साहेब, कुलदीप भाऊ, संजू भाऊ आणि समोर उपस्थित मोठ्या संख्येने माझे मार्गदर्शक माता भगिनी आणि बंधूंनो, तसेच विचार मंचावरती उपस्थित आमचे मार्गदर्शक माजी नगरसेवक रामदास भाऊ कुंभार, प्रमोदजी परदेशी, आपण सर्वजण या मेळाव्यास आलात त्याबद्दल आपलं स्वागत करतो. एक थोड्याच वेळात साहेबांचं आगमन होणार आहे आणि मी माझं मनोगत एक दोन तीन मिनिटात मांडणार आहे. मनोगतापूर्वी आपल्या सर्वांच्या मनात असलेली घोषणा आपण देणार आहोत. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. या ठिकाणी विचार मंचावरती उपस्थित असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या चारही नगरसेवकांना मी सांगतो की आज ज्या पद्धतीने माजी सैनिक या ठिकाणी बसलेत, सोळा तारखेच्या निकालाची म्हणजे निकाल हा आपल्याच बाजूने हे ठामपणे सांगतो. ज्यांच्या बाजूने हा माजी सैनिक विकास संघ असेल तो पॅनल विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार सतराला जेव्हा आम्ही निवडणूक लढवली होती त्यावेळेस माजी सैनिक विकास संघ आमच्या बरोबर होता. त्यांच्या आशीर्वादाच्या जीवावरती आम्ही महापालिकेत गेलो. त्यांनी दिलेले आशीर्वाद कायम समोर ठेवून चारही नगरसेवकांनी, मग मी असेल, वहिनी असतील, नानी असतील आणि आदरणीय स्वर्गीय लक्ष्मण उंडे साहेब असतील, आम्ही नेहमी आपल्या सेवेसाठी तत्पर राहिलो. या पाच वर्षात काय काय कामं केली हे आपल्या समोर आहेत, म्हणजे वारंवार ती मी आपल्यासमोर सांगणार नाही, पण अधोरेखित करण्यासारखी कामं मी सांगेल. मग त्याच्यामध्ये बोपखेलचा पूल आहे, नंतर दिघीतली इंग्रजी माध्यमाची शाळा आहे, दत्तनगर येथील प्रसूतीगृह म्हणजे मॅटर्निटी होम आहे, विजयनगर येथील खेळाचे मैदान आहे, बोपखेलमधील गार्डन आहे, बोपखेलमधील एस टी पी आहे, डोंगराच्या पायथ्याजवळ असलेली पाण्याची टाकी आहे, संप हाऊस आहे, भोसरी ते दिघी रायझिंग मेनची लाईन आहे, स्टार बॉडी गॅरेजचा रस्ता आहे, दिघी आणि भोसरीला जोडणारे तीन रस्ते, असे असंख्य कामे आदरणीय दादांच्या माध्यमातून आम्ही दिघीमध्ये केली. आणि दादांच्या माध्यमातून जे जे नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती गेले, पूर्ण भोसरी विधानसभेमध्ये त्यांच्या माध्यमातून असंख्य कामं झालेली. आज निवडणुका जवळ आल्यात, पंधरा तारखेला मतदान होणार आहे आणि जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा आरोप प्रत्यारोप हे चालू होतात.
आणि आमचे जे मार्गदर्शक आहेत, आमचे जे आधारस्तंभ आहे, आमचे जे नेतृत्व आहे आदरणीय महेशदादा लांडगे यांचं काम अशा पद्धतीचं आहे की स्थानिक लेवलला आहे ना एक नेताच राहिला नाही की दादांच्या कंपॅरिझनचा. मग आता राज्याच्या लेवलचे एक नेते येतात आणि दादांवरती टीका करतात, पक्षावरती टीका करतात. वास्तविक पाहता ते जेव्हा अडचणीत होते तेव्हा भारतीय जनता पार्टीची मदत घेऊन ते सत्तेवरती आले आणि सत्तेवरती आल्यानंतर आज निवडणुका समोर आहेत, आपल्या बरोबर आहेत. पण तीन चार दिवसापूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी बेहिशोब आरोप केले. ते आरोप बघत असताना मला एक जाहिरात आठवली. आबा टीव्हीवरती एक जाहिरात येते विक्रम चहाची. एक चहाची टपरी असती, त्या टपरीवरती सहा सात थिल्लर मुलं बसलेली असतात आणि नाना पाटेकर असे समोर काठी घेऊन थांबलेले असतात. तर त्यातला एक मुलगा जो एकदम बलदंड असतो तो नाना पाटेकरला म्हणतो, पंजा लढाएगा क्या? तर नाना पाटेकर त्यांच्याकडे लक्ष देत नाही. परत तो मुलगा नाना पाटेकरांना म्हणतो, पंजा लढाएगा क्या? तर नाना पाटेकर त्यांच्या हातातला चहा संपवतात, त्याच्याकडे येतात, तो म्हणतो तेरे बस की बात नाही, तेरे बाप को बेच. तशी परिस्थिती विरोधी पक्षाची झाली. दादांच्या लेवलचा नेताच नाही हो, पप्पांना बोलवायला लागले त्यांना. आज ते आपल्यावरती आरोप करतात. एकोणीसशे ब्याण्णव पासून दोन हजार सतरा पर्यंत पंचवीस वर्ष यांची सत्ता होती. मग एकोणीसशे ब्याण्णव पासून दोन हजार सतरा पर्यंत समाविष्ट गावांसाठी काय केलं यांनी? समाविष्ट गावांसाठी काय केलं? हा प्रश्न आपण त्यांना विचारायची वेळ आहे. आज समाविष्ट गावांमध्ये तुम्ही तळवडेपासून अगदी दिघीपर्यंत या, आपल्या दिघीचे तर शहरभर होर्डिंग लागतात, दिघी में दम आहे. पहिलं आपण मित्रांना सांगायचो, नातेवाईकांना सांगायचो दिघीत राहतोय, तर नातेवाईक मित्र विचारायचे दिघी कुठे आहे, मग सांगायला लागायचं विश्रांतवाडीच्या पाच किलोमीटर पुढे दिघी आहे किंवा आळंदीच्या सात किलोमीटर अलीकडे दिघी आहे. आज शहरभरात होर्डिंग लागतात दिघी में दम आहे. हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे ना, हे आदरणीय महेशदादांच्या माध्यमातून आणि नगरसेवकांच्या माध्यमातून झालेलं आहे. आरोप करायला काय जातं? पंचवीस वर्षाच्या तुमच्या कार्यकाळाचा हिशोब घ्या, पाच वर्षाच्या आमच्या कार्यकाळाचा हिशोब घ्या. पंचवीस वर्षात तुम्ही तेवढं बजेट बजेट खर्च केलं नसेल तेवढं बजेट खर्च करून विकास कामं आम्ही समाविष्ट गावांमध्ये केली. आज भारतातलं पहिलं संविधान भवन आदरणीय महेशदादांच्या माध्यमातून मोशी प्राधिकरण येथे साकारत आहे. ही आपल्यासाठी सर्वोच्च अभिमानाची गोष्ट आहे.
आज या ठिकाणी माझे माजी सैनिक बसलेत. आत्ता आमच्या भाऊंनी प्रवेश केला, मोहिते भाऊंनी. दोन हजार सतरामध्ये माजी सैनिकांचा सन्मान म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदाच नगर महानगरपालिकेवरती प्रतिनिधी पाठवायचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय महेशदादांनी केलंय. ह्याही वेळेस मुंडे काकांचं निधन झालं, पण माजी सैनिकांना सन्मान द्यायचा आणि माजी सैनिकांचा प्रतिनिधी द्यायचा असं आम्हाला ठणकावून सांगून सुरकुले साहेबांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आपण आता वेळ आलेली आहे, ही लोक आपल्या समोर येतील, अनेक भूलथापा मारतील, अनेक गोष्टी आपल्या समोर आणतील, पण आपणही विचार करायचा आहे की आपल्यासाठी किंवा आपल्या सेवेस कोण हजर होतं. आत्ता पाठीमागं माझ्या मराठवाड्यामध्ये आपत्ती आली होती, पूरग्रस्ती परिस्थिती निर्माण झाली होती. त्या परिस्थितीत मराठवाड्याच्या चारही जिल्ह्यांमध्ये आदरणीय महेशदादांच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास ट्रक पाठवले गेले. तो काय आपला मतदारसंघ होता का? मनातून लागतं सेवा करायचं, मनातून लागतं. पाठीमागं चिपळूणला परिस्थिती झाली, चिपळूणलाही शंभर ट्रक्स पाठवले. कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी महापूर आला, त्या ठिकाणी शंभर ट्रक घेऊन जाणारा महाराष्ट्रातला एकमेव आमदार म्हणजे आदरणीय महेशदादा लांडगे. कोविडच्या काळात आदरणीय बावनकुळे साहेबांचं आता आगमन होतंय, त्याच्यामुळे मला माझं भाषण आवरावं लागतंय. कोविडच्या काळात हे आता आपल्या समोर जे नेते मंडळी येतात ना, मी अगदी दिघीपासून बोलतोय, कोविडच्या काळात एक माणूस बाहेर नव्हता, एक माणूस. कोविडच्या काळात बाहेर कोण होतं तर मी होतो, कुलदीप होतो, संजू होते, उदय शेठ होते, आमच्या वहिनी होत्या. म्हणजे अगदी सामान्य नागरिकांसाठी आपल्या जीवाची पर्वा न करता आमच्या वहिनी पण लेडीज असून रस्त्यावरती होत्या. त्या काळात हे अपोजिशनचे उमेदवार कुठे गेले होते? पिंपरी चिंचवड शहरात कोणाला ऑक्सिजनचा बेड लागला तर त्यांचा फोन आम्हाला यायचा, कोणाला आयसीयू बेड लागला तर त्यांच्या मदतीला आम्ही जायचो, कोणाला रेमडेसिवीर पाहिजे त्याची ऍडजस्टमेंट करायला कलेक्टर ऑफिसला आम्ही असायचो. आमच्या घरात आम्ही दिवस दिवसभर बाहेरून यायचो तर तीन तीन चार चार कपड्यांचे ड्रेस बाहेर टांगलेले असायचे की आपल्या घरच्यांना प्रॉब्लेम नको, चार चार दिवस आम्ही घराच्या बाहेर असायचो. जीवाची पर्वा न करता दादांच्या नगरसेवकांनी, दादांच्या कार्यकर्त्यांनी लोकांसाठी काम केलं. ही सांगायची वेळ का येते की जेव्हा इलेक्शन येतं आणि विरोधी पक्षाचा एक आपल्या बरोबरचा पक्षाचा एखादा नेता येतो आणि बेछूट आरोप करतो. तर माझी आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपण सुज्ञ आहात, किंबहुना आपण आमचे मार्गदर्शक आहात. आपल्या आजूबाजूला असे अनेक कुटुंब आहे जे भूलथापांना बळी पडतात.
अशा कुटुंबांना आपण मोलाचा सल्ला देऊन आपल्या भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना बहुमताने निवडून द्यायचं आहे. आपल्या समोर आपले चारही उमेदवार आहेत आणि आपले चिन्ह हे कमळ आहे. आपण पंधरा तारखेला आपलं अमूल्य मत त्यांना देताल अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.